संपूर्ण देशाचे लक्ष महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीकडे लागले आहे. 288 जागांसाठी निवडणूक झाली. महाराष्ट्रातील कोट्यवधी मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजावला. केंद्रीय मुख्य निवडणूक आयुक्त राजीव कुमार यांनी महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीच्या कार्यक्रमाची घोषणा केली. राजीव कुमार यांच्या नियोजनात तसेच नेतृत्वात महाराष्ट्रात निवडणुका होत आहेत, त्यामुळे राजीव कुमार चांगलेच चर्चेत आहेत. राजीव कुमार यांना पगार किती असेल याची देखील चर्चा होत आहे. जाणून घेऊया राजीव कुमार यांचा पगार किती, तसेच त्यांना पगाराव्यतिरिक्त आणखी कोणत्या सुविधा मिळतात. 15 मे 2022 रोजी राजीव कुमार यांची भारताचे मुख्य निवडणूक आयुक्त म्हणून नियुक्ती करण्यात आली. फेब्रुवारी 2025 मध्ये त्यांचा कार्यकाळ संपेल. दरम्यान देशभरात महत्वाच्या राज्यांमध्ये राजीव कुमार यांच्या नेतृत्वात निवडणुका पार पडल्या. आता भारतातील लक्षवेधी निवडणूक असलेल्या महाराष्ट्र विधानसभा निवडणुका देखील त्यांच्याच नेतृत्वात घेण्यात आल्या. मतदान पार पडले. आता मतमोजणीचा सर्वात महत्वाचा आणि जोखमीचा टप्पा पार पडणार आहे. या निकालावर महाराष्ट्राचे सरकार स्थापन होणार आहे. कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी मुख्य निवडणूक आयुक्तांसह सर्व कर्मचारी अतिशय दक्षतेने काम करत आहेत. मुख्य निवडणूक आयुक्त राजीव कुमार यांचा पगार किती अशी माहिती गुगलवर मोठ्या प्रमाणात सर्च केली जात आहे. राजीव कुमार यांना महिन्याला 3,50,000 इतका पगार मिळतो. मुख्य निवडणूक आयुक्तांची वेतन श्रेणी ही सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायमूर्तींच्या वेतन श्रेणीप्रमाणे आहे. यासह त्यांना विविध प्रकारचे भत्ते मिळतात, तसेच सरकारी सुविधा मिळतात. मुख्य निवडणूक आयुक्तांचा कार्यकाळ हा 6 वर्षांचा असतो, तर त्यांच्या निवृत्तीचे वय 65 वर्षांपर्यंत असते. मतदान प्रक्रिया सुरळीतपणे पार पाडण्यासाठी मोठ्या संख्येने निवडणूक कर्मचाऱ्यांना नियुक्त केले जाते आणि कामानुसार पैसे दिले जातात. निवडणुकीसाठी काम करणाऱ्या सरकारी कर्मचाऱ्यांना दर दिवसाचा भत्ता दिला जातो. वेगवेगळ्या पदानुसार हे मानधन दिले जाते. वेगवेगळ्या दर्जाच्या कर्मचाऱ्यांना वेगवेगळे मानधन असते. पीठासीन अधिकाऱ्याला दिवसाचा 1550 रुपयांचा मेहनताना मिळतो. निवडणुकीच्या काळात प्रथम स्तरावरील कर्मचाऱ्यांना म्हणजेच फर्स्ट लेव्हल कर्मचाऱ्याला 1150 रुपये मानधन मिळते. द्वितीय स्तरावरील कर्मचाऱ्याला 900 रुपये दिवसाचा भत्ता दिला जातो. तर निवडणूक काळात नियुक्त केलेल्या अतिरिक्त पीठासीन अधिकाऱ्याला दिवसाचा 850 रुपये भत्ता दिला जातो. फर्स्ट लेव्हलच्या अतिरिक्त कर्मचाऱ्याला 650, तर सेकंडरी लेव्हलच्या अतिरिक्त कर्मचाऱ्याला दिवसाचा 450 रुपये भत्ता म्हणून दिला जातो.